जयकुमार दादा बोला हो, बोला. जयकुमार दादा कुठे गेले? हा. जयकुमार दादा बोला, काय चाललंय? काय लाईव्हला येऊ वाटा नका काय? जयकुमार दादा, काल तुमच्यासाठी मी लाईव्ह चालू केली, तुम्ही बोलायला तयार नाही. का बरं? आपलं माणूस एवढं नाराज झालं का आपल्या माणसावर? शुभ दुपार, जय श्री राम, जय श्री राम. काय चाललंय जया? काही नाही जयकुमार दादा, तुमचीच आठवण काढणं चाललंय. काय चाललंय? Like done. कशा आहात ताई? मी मजेत आहे, तुम्ही कसे आहात सगळे? जयकुमार दादा कसे आहात तुम्ही? अहो परवा दिवशी आले, लाईव्ह म्यूट होती बघा, आपल्याला कोणी नाही. जयकुमार दादा जेवण झालं का? दादा तुमचं इंग्लिश मध्ये नाव आहे, शुभ दुपार म्हणणार आहे. त्यांचं जेवण वगैरे झालं का? जयकुमार दादा तिकडे बघा ना व्हिडिओला वगैरे कमेंट करून या की त्या लाईव्हला पण. का हो जयकुमार दादा, तिकडच्या लाईव्हला पण या की तुम्ही. जयकुमार दादा काय चाललंय जया? नमस्कार जयश्री ताई, झालं का जेवण? हो कामच ते बघा आता निलेश दादा, जेवणच करायचंय बघा आता. आता स्वयंपाक करायचा आधी मग <laughs> जेवण करायचंय. तू विसरली जया? नाही नाही, असं नका बोलू जयकुमार दादा. काल लाईव्ह तुमच्यासाठी चालू घेतली, बोंबलू बोंबलू मी एकटीच बोंबलत बसते. जयकुमार दादा वरती असतील तर बोला बोला, कसलं काय. 10-15 जण होते पण कोणी खाली आलं नाही माहिती का? वाईट वाटलं मला, म्हटलं जयकुमार दादा लगेच येत असतात, का नाही आले? त्या लाईव्हला पण या की जयकुमार दादा.
तिकडं पण या. झालं का जेवण वगैरे? निलेश दादा, जेवण झालं का? बघू नका रागाने, लाईक केलं वाघाने. बर बर, वाघाचं लाईक आलं बर का, वाघाचं लाईक आलं. भाकरी करते, या जेवण करायला. चला म्हटलं जयकुमार दादा तरी येतील. जयकुमार दादांचं काय बोलती बंद झाली का काय? का गेले लग्नाचं जेवण करायला फेटा घालून? बोला की जयकुमार दादा, तुमचा माणूस कसला डेंजर आहे बाबा. जयकुमार दादा माणूस बोलत नाही आता आपल्याशी. बघा सीसीवर एवढे जण आहेत बरं, किती छान छान दिसतात ते बघा बरं सगळे, आहे की नाही? कशी मज्जा बघतात ते जयकुमार दादा आपली. बोला सगळ्यांनी, सीसीवरच्यांनी सगळ्यांनी कमेंट करा छान छान. लाईव्हला नवीन असाल तर चॅनलला सपोर्ट करा, लाईव्हला लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका, आहे की नाही? माणसं गेले बाबा विसरून जयकुमार दादा. आता निलेश दादाच राहिले फक्त आपल्याला, आपल्याला वारच नाही राहिला आता कोण लाईव्हला. माणसं गेले विसरून. धाराशिवचे माणसं खोटारडे आहेत का काय? धाराशिव खोटारडे आहे का काय? आता निलेश दादांचा सपोर्ट आहे बाबा आपल्याला सध्या तर. माणूस लागलाय पळायला आता, आपल्याला सोडायला लागलाय. इग्नोर करतोय जयकुमार दादा तुमचं माणूस आता आपल्याला. थांबा बाई, त्या माणसाच्या नादात माझी भाकरी गेली जळून. माणसाच्या नादात काय काय जळायला. अरे बापरे, 6 जण आलेत वर. कोण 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 आहे बोला. विसरली जया, बघू नका रागाने, लाईक केले वाघाने. लक्षात राहू, हे काय लक्षात राहू दे, फक्त फोन उचलला नाही. अय माणसा, कधी फोन केला? खोटं बोलताय काहीतरी उगाच. खोटं बोलायचं नाही, खोटं बोलत थांबा बरं, मिस कॉल आहे का बघू द्या बरं मला आधी. 26 मिनिटा एक पण मिस कॉल नाही. कोण नाही राहिलं रे माणसात आता, काय खरं नाही. लक्षात राहू दे, फोन उचलला नाही. चला आपल्याला जेवण करायला जायचंय जयश्री ताईकडे. या की निलेश दादा, भाकरी थापावं लागेल आधी, मग जेवण करावं लागेल. तुम्हाला नंतर सांगतो काय गंमत आहे ती. हो मग काय गंमतच करायची, तुला नंतर सांगतो गंमत आहे. सीसी वरून खाली या माझ्या कमेंट करा, लाईक करा, भरपूर कमेंट करा. तिकडची लाईव्ह चालू करायची ना, सपोर्ट केला असताना तिकडची करायची होती. याला पण अहो जयकुमार दादा येतात नाही तर ते बोलू द्या की जयकुमार दादाशी. काय विसर पडायला लागला रे देवा, काय खरं नाही रे. कुठून हा दिवस बघायला मिळाला माणसं विसरायचा आहे की नाही? थांब बाबा, माझी भाकरी जळल. नवरा धरून मारा इकडं मला म्हणे काय. ते गाणं आहे. <laughs> बाई दादा म्हणा बरं, रविवार माझा आवडीचा <laughs> रविवार. तिकडची लाईव्ह करते ना, बघू ना निलेश दादा. शहाण्या शहाण्या गप्प बस. हो, मग काय गप्पच बसायचं बाबा, आता काय नाही बोलायचं. चपातील कमेंट केल्या आज तिकडे तिकडे कमेंट केल्या असत्या लाईव्हला. बर बर बर. माणसा सपोर्टिंग कमेंट, thank you. 26 मिनिटापूर्वी एक फोन केला होता. हो, आला होता, म्हणून तर मी म्हटलं ना 26 मिनिटं. ठीक आहे, चला बाय बाय. रुपये 200 पाठव लवकर. अय बाबा, हे काय देदान सुटे गिटान. <laughs> एक रुपया नाही पाठवणार, रागात नाही पाठवणार. 100 रुपये पाठव लवकर, 900 रुपये पाठव लवकर, 200 रुपये, 200 रुपये जयकुमार दादा द्या हो. हो ना, बोला बोला लाईव्ह.